काल जी या ठिकाणी घाटकोपरमध्ये जी भाजपाची सभा झाली त्या सभेमध्ये देशाचे त्यांचे नेते येतात. देशाचे नेते येऊन या ठिकाणी लोकांना परत एक तणावाचं वातावरण देऊन जातात. हे खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. याचं कारण हे आहे की घाटकोपरच्या लोकांनी पस्तीस वर्ष हा वनवास सहन केलेला आहे. आज पस्तीस वर्ष विकास कामांना एका बाजूला ठेवून भाषावाद, समाजवाद, जातीवाद अशा प्रकारच्या गोष्टींना लोकांना सामोरं जावं लागलेलं आहे. आणि आजची जी पिढी आहे त्यांना हे सगळं नको आहे. आजच्या पिढीला विकास पाहिजे. आजचं जे आपल्या आपली मुलं जी आहेत किंवा आजचं जनरेशन जे आहे ते आपल्या हातात असणाऱ्या मोबाईलच्या माध्यमातून सोशल मीडियावरती त्यांना येणारे जे मेसेजेस आहेत किंवा जे विषय आहेत त्याच्यावर ते तुरंत रिॲक्ट करतात. आणि म्हणून जो अठरा वर्षाचा पहिला मतदार आज जो त्या ठिकाणी घडलेला आहे तो मतदार आज आपला जो उमेदवार आहे किंवा आपला जो होणारा लोकप्रतिनिधी आहे त्याने विकास कामावर आमच्याशी बोलावं ह्या अपेक्षेने ते कार्यरत आहेत.
अ, काही एकत्रित वॉटर मीटर गटरवरच सध्या चर्चा सुरू आहे. चांगले हॉस्पिटल लोकांना हवे. स्लममध्ये अनेक अशा अ, त्रास त्रासाने लोक झुंजत आहेत. कुठल्याही प्रकारे विकास तिथे स्लममध्ये दिसत नाही. फक्त मतं मागितले जातात, पण मतदाता आजही कुठेतरी हातबळ दिसतोय. कोणावर विश्वास करावा, कोणावर नाही, असं मतदातांमध्ये एक अ, चित्र तयार झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
आपल्याला सर्वांना जर आठवत असेल तर करोना काळामध्ये विश्वभर जेव्हा ही आपत्ती निर्माण झाली त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे आमचं जे सरकार होतं, आमच्या मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांनी या राज्यामध्ये जे करोनावर मात करण्यासाठी जी आरोग्य व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली, देशामध्ये नाही तर विश विदेशाच्या माध्यमातून देखील त्यांना त्या ठिकाणी नावाजलं नावाजलं गेलं. याचं कारण हे आहे, एक कुटुंब प्रमुख जो असतो त्या कुटुंब प्रमुखाने त्या कुटुंबासाठी सगळ्या गोष्टी सर्वांगीण विचार करून ती व्यवस्था त्यांच्यापर्यंत आणण्याचं काम केलं. आज त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी या राज्यामध्ये ही व्यवस्था अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत आरोग्य व्यवस्था देत असताना त्यांनी कधी असा विचार केला नाही की भविष्यामध्ये याच्यावरती हे काम कर पुढे नेत असताना मला कोणत्या संघर्षाला सामोरं जावं लागेल. त्यांनी एकच ध्येय ठेवला की ही व्यवस्था मला माझ्या लोकांपर्यंत द्यायची आहे, त्यांच्या आरोग्याच्या, त्यांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे, तो कुटुंब माझा आहे आणि या विचाराने ते कार्यरत झालेले म्हणून त्या परिस्थितीवरती आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत मात करू शकलो.
पण ताई, मुख्यमंत्री उद्धवजी घरातून बाहेरच कधी निघाले नाही, फक्त फेसबुक लाईव्ह वरती येत होते असं त्यांचं म्हणणं होतं. कोरोना काळामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, जास्तीत जास्त मदत आम्ही पोहोचवली, फक्त फेसबुक लाईव्ह वरती ते यायचे असं म्हणणं होतं.
अहो, मुंबई महानगरपालिकेने करोना काळामध्ये जे उल्लेखनीय काम केलं हे त्यावेळेस आमचं जे सरकार होतं त्यांच्या माध्यमातूनच केलं होतं आणि त्या सगळ्या व्यवस्था ज्या आरोग्य व्यवस्था आहेत या मुंबई शहरातल्या दोनशे सत्तावीस नगरसेवकांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या स्वतःचे फोटो, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, ते काम जे होतं ते मुंबई महानगरपालिकेने ती व्यवस्था आणली होती. राज्य सरकार आरोग्य विभाग जे आहे यांच्या माध्यमातून ती व्यवस्था आणली होती. त्याचा सगळं स्वतःचं प्रमोशन सगळ्या पक्षाच्या ने नगरसेवकांनी त्यावेळी स्वतः केलेली आणि त्याच्यामध्ये भाजप काय मागे हटली नव्हती. आज जरी ते म्हणत होते की भ्रष्टाचार झाला, तर जेव्हा तो भ्रष्टाचार झाला होता तर तुम्ही स्वतःचे फोटो लावून त्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेतला होता.
एकत्रित ताई एक एकत्रित ज्या जसं आता आपण सांगितलं,
ताई काय काय
महिला सक्षमीकरण हा विषय काय महाविकास आघाडीसाठी यांच्यामुळे आला असं नाही आहे. अनेक वर्षापासून या राज्यामध्ये, या देशामध्ये महिलांचं महत्त्व हे प्रथम ठेवण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना ही फक्त आणि फक्त येणाऱ्या निवडणुका नजरेसमोर ठेवून ठेवण्यात आलेली आहे. हे काय लोकांना माहीत नाही असं नाही आहे.
ताई काय काय मुद्दे आहे?
पण ते तर बोलतायत की महाविकास आघाडी आले आली तर ही योजना बंद करेल असं त्यांचं म्हणणं.
अहो, आम्ही तिथे जाहीर सगळ्यांना सांगितलेलं आहे की आमचं सरकार त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये महिलांना देऊ. अशा सगळ्या गोष्टींना आज एक वेगळ्या पद्धतीने ठेवण्याचं जे काम हे राज्यकर्ते करत आहेत हे चुकीचं आहे.
ताई, मतदारांना काय आवाहन करणार आहे घाटकोपर पूर्वच्या जनतेला?
एक मिनिट, ठसका लागला. घाटकोपरची जनता जी आहे किंवा घाटकोपरचे जे नागरिक आहेत हे सुज्ञ आहेत आणि त्यांना माहिती आहे त्यांच्या मताचं महत्त्व काय आहे. याच्या मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने भावनिक लोकांना केलं गेलं, लोकांची मतं घेतली गेली, अशी याच्या पुढे घेता येणार नाही. अनेक विकास कामांना हे घाटकोपर मुकलेलं आहे. अनेक विकास कामं जे वेळेवर होणं अपेक्षित होते ते झाले नाही आहेत आणि म्हणून याच्यापुढे विकासाच्या मुद्द्याच्या व्यतिरिक्त घाटकोपरचा मुद्दा कधीच कोणी होऊन देणार नाही. निदान या मतदारसंघातला मतदार तरी होऊन देणार नाही याची मला खात्री आहे.
काही लोकांचं हे म्हणणे की
आता लोक व्यक्त होत आहेत, लोक त्यांची जे काय म्हणणं आहे किंवा त्यांची जी काय भावना आहे किंवा जे त्यांचे जे काय अनुभव आहेत आज लोक व्यक्त होत आहेत. आणि म्हणून या परत एकदा मी तेच सांगते की या घाटकोपरचे पस्तीस वर्ष आमदार हे भाजपाचे होते. या घाटकोपरचे दहा वर्ष आमदार हे भाजपाचे, खासदार हे भाजपाचे होते. या घाटकोपरसाठी आपण जर पाहिलं तर या राज्याचे राज्यकर्ते भाजप महायुती सरकारच होतं आणि त्याच्याहीपेक्षा पुढे जाऊन या देशाचं आज दहा वर्ष त्या ठिकाणी सरकार जे आहे किंवा सत्ताधारी जे आहेत आज भाजपच आहे. एवढं सगळं असताना जर घाटकोपर रखडले तर यांना तरी कुठेतरी रोखावं लागेलच.
पुन्हा कमळ खिळणार असं सांगितलं जातं.
आता कमळ खिळणार की नाही खिळणार हे लोकच सांगतील, पण तुतारीही नक्कीच वाजणार.
Thank you.